अखेर सत्तावीस जूनपासून nanded Pune विमानसेवेला सुरुवात होत आहे. nanded शहर देशातील सात शहरांशी विमानसेवेने जोडले गेल्यानंतर आता त्यात आणखी दोन शहरांची भर पडणार असून नागपूर nanded पुणे अशी विमानसेवा सत्तावीस जूनपासून सुरू होणार आहे. येथील श्री गुरु गोविंद सिंग विमानतळावरून देशाच्या विविध भागातील महत्त्वाच्या शहराला nanded शहर हे विमानसेवेने जोडण्यात आले आहे. मागील काही दिवसांपासून सुरू असलेली बँगलोर, गाझियाबाद, दिल्ली आणि हैदराबाद अहमदाबाद अशी सेवा सुरू आहे. एक जूनपासून nanded हैदराबाद तिरुपती ही नवी सेवा सुरू झाली आहे. आता सत्तावीस जूनपासून नागपूर nanded पुणे अशी विमानसेवा सुरू होणार आहे. त्यानंतर आणखीही काही शहरांसाठी नांदेडहून विमानसेवेची सुरुवात होणार असल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून सांगण्यात आले. nanded शहर हे सचखंड गुरुद्वारामुळे जगभरात प्रसिद्ध आहे. सचखंडचे दर्शन घेण्यासाठी देशविदेशातून शीख भाविकांसह अन्य नागरिकही मोठ्या प्रमाणात नांदेडच्या पवित्र भूमीत येत असतात. कोरोना महामारीपूर्वी नांदेडची विमानसेवा बंद पडली होती, परंतु गुरुद्वारा बोर्डाचे प्रशासक डॉक्टर विजय सतबीर सिंग आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी सातत्याने विमानसेवा प्राधिकरणाकडे पाठपुरावा केला आणि अखेर स्टार एअर कंपनीने सर्वे केल्यानंतर विमानसेवा सुरू झाली. बँगलोर, गाझियाबाद, दिल्ली आणि हैदराबाद अहमदाबाद गुजरात अशी विमानसेवा सुरू आहे. या सर्व फेऱ्यांना प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळाल्याने स्टार एअर कंपनीच्या व्यवस्थापनाने एक जूनपासून nanded हैदराबाद तिरुपती अशी विमानसेवा सुरू केली आहे. नांदेडहून सायंकाळी चार वाजता हैदराबादकडे विमान झेपावत आहे. त्यानंतर हैदराबाद विमानतळावर काही वेळ थांबून तेच विमान पुढे तिरुपतीकडे रवाना होत आहे. त्यानंतर आता नागपूरहून nanded ते पुणे अशी विमानसेवा येत्या सत्तावीस जूनपासून सुरू होत आहे. हे विमान सकाळी दहा वाजता नांदेडला पोहोचणार असून त्यानंतर पुण्याकडे रवाना होणार आहे. या विमानसेवेला प्रवाशांचा प्रतिसाद चांगला मिळाला तर लगेच मुंबई आणि गोवा अशी विमानसेवा पुन्हा सुरू करण्याचा निर्णय स्टार एअर कंपनीने घेतला असल्याचे सांगण्यात आले आहे. विमानसेवेमुळे नांदेडला भाविकांची संख्या वाढली आहे. दररोज ही विमानसेवा सुरू असल्याने दिल्ली, चंदीगड, अमृतसर या भागातील शीख भाविक मोठ्या प्रमाणात शीख धर्माची दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नांदेडच्या पवित्र भूमीत सचखंडचे दर्शन घेण्यासाठी येत आहे. या सर्व भाविकांचे सचखंड गुरुद्वारा बोर्डाच्या वतीने दररोज स्वागत करण्यात येत आहे. विमानसेवेमुळे नांदेडची देशभरातील विविध शहरांशी उत्तम अशी कनेक्टिव्हिटी झालेली आहे.
पुणे विमानसेवेमुळे nanded आणि पुणे तसेच महाराष्ट्र राज्याची उपराजधानी म्हणून नागपूर या शहराशी आता nanded हवाई सेवेने जोडले जात आहे. पुणे हे सांस्कृतिक आणि शैक्षणिक चळवळीचे माहेरघर असल्याने आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिक्षणासाठी nanded व आजूबाजूच्या जिल्ह्यातून विद्यार्थी वास्तव्यास असल्याने त्या विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांनाही आता या सेवेचा चांगला लाभ होणार आहे.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
N for न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N four न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, N four news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.